विषुववृत्त कोणत्या अक्षांशावर आहे? ए तेवीस अंश उत्तर, बी सहासष्ट अंश उत्तर, सी झिरो अंश, डी नव्वद अंश. बरोबर उत्तर आहे पर्याय सी झिरो अंश. अक्षवृत्त म्हणजे काय? ए उत्तर दक्षिण जाणाऱ्या काल्पनिक रेषा, बी पूर्व पश्चिम जाणाऱ्या काल्पनिक रेषा, सी पृथ्वीभोवती फिरणाऱ्या रेषा, डी नकाशावरील सरळ रेषा. बरोबर उत्तर आहे पर्याय बी पूर्व पश्चिम जाणाऱ्या काल्पनिक रेषा. रेखावृत्त म्हणजे काय? ए पूर्व पश्चिम जाणाऱ्या रेषा, बी ध्रुवांना जोडणाऱ्या काल्पनिक रेषा, सी विषुववृत्ताच्या समांतर रेषा, डी उष्णकटिबंधीय रेषा. बरोबर उत्तर आहे पर्याय बी ध्रुवांना जोडणाऱ्या काल्पनिक रेषा. एकूण अक्षवृत्तांची संख्या किती आहे? ए नव्वद, बी एकशे ऐंशी, सी एकशे एक्क्याऐंशी, डी तीनशे साठ. बरोबर उत्तर आहे पर्याय सी एकशे एक्क्याऐंशी. एकूण रेखावृत्तांची संख्या किती आहे? ए नव्वद, बी एकशे ऐंशी, सी एकशे एक्क्याऐंशी, डी तीनशे साठ. बरोबर उत्तर आहे पर्याय डी तीनशे साठ रेखावृत्ते आहेत. कर्कवृत्त किती अंशावर आहे? ए शून्य अंश, बी तेवीस पॉईंट पाच अंश उत्तर, सी सहासष्ट पॉईंट पाच अंश उत्तर, डी नव्वद अंश. बरोबर उत्तर आहे पर्याय बी तेवीस पॉईंट पाच अंश उत्तर. प्रधान रेखावृत्ताला काय म्हणतात? ए आंतरराष्ट्रीय रेखावृत्त, बी विषुववृत्त, सी ग्रीनिच रेखावृत्त, डी कर्कवृत्त. बरोबर उत्तर आहे पर्याय सी ग्रीनिच रेखावृत्त. आंतरराष्ट्रीय दिनांक रेषा कोणत्या रेखावृत्तावर आहे? ए झिरो अंश, बी नव्वद अंश, सी एकशे ऐंशी अंश, डी तेवीस पॉईंट पाच अंश. बरोबर उत्तर आहे पर्याय सी एकशे ऐंशी अंश. वेळ ठरविण्यासाठी कोणत्या रेषांचा उपयोग होतो? ए अक्षवृत्त, बी रेखावृत्त व वार रेषा, सी विषुववृत्त, डी कर्कवृत्त.
बरोबर उत्तर आहे पर्याय बी रेखावृत्त व वाररेषा. कोणते अक्षवृत्त भारतातून जाते? ए विषुववृत्त, बी कर्कवृत्त, सी मकरवृत्त, डी ध्रुववृत्त. बरोबर उत्तर आहे पर्याय बी कर्कवृत्त. अक्षवृत्तांचे मापन कशात केले जाते? ए किलोमीटर, बी तास, सी अंश, डी मीटर. बरोबर उत्तर आहे पर्याय सी अंश. पृथ्वीला उत्तर दक्षिण भागात विभागणारी रेषा कोणती? ए विषुववृत्त, बी ग्रीनिच रेखावृत्त, सी कर्कवृत्त, डी मकरवृत्त. बरोबर उत्तर आहे पर्याय ए विषुववृत्त. विषुववृत्ताच्या उत्तरेस असलेल्या प्रदेशास काय म्हणतात? ए दक्षिण गोलार्ध, बी उष्णकटिबंध, सी उत्तर गोलार्ध, डी ध्रुवीय प्रदेश. बरोबर उत्तर आहे पर्याय सी उत्तर गोलार्ध. अक्षवृत्तांचा उपयोग मुख्यतः कशासाठी होतो? ए दिशा, बी स्थान निश्चिती, सी वेळ मापन, डी तारीख बदल. बरोबर उत्तर आहे पर्याय बी स्थान निश्चिती. अक्षवृत्त व रेखावृत्त एकमेकांना कसे छेदतात? ए समांतर, बी तिरके, सी समकोनात, डी वक्र. बरोबर उत्तर आहे पर्याय सी समकोनात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा आपला व्हिडिओ कसा वाटला तो.